श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळ लिंबूनी खालचे लिंब गोळा करते. रोज का होईना पण चार पाच चार पाच लिंब पडतातच आहेत आणि वाटून वाटून किती वाटणार आहे. आणि आता एवढं करून सरबताची गरज पण काही लागत नाही आहे. म्हटलं मग ज्यावेळेस उन्हाळ्यात लिंब लागतात त्यावेळेस मग लिंब भेटत नाहीत. गावाला आठवडे बाजार भरतो, खेडेगाव आहे, त्याच्यामुळे लिंब पण विकायला शक्यतो करून येत नाहीत. आणि शेजाऱ्यांच्या तिथं पण कधी मधी लिंबू आणायला जावंच लागतं. म्हटलं मग आता आपल्याकडं आहेत तर मग लिंबाचा काहीतरी उपयोग केला पाहिजे. आता मी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे एक वाटी आणि तीन वाट्या साखर टाकलेली आहे आणि हे सगळं मिक्स करून घरामध्ये सावलीत वाळवणार आहे. मुलगी सहलीला गेलेली होती आणि तिने येताना ही राधाकृष्णाची मूर्ती आणली. म्हटलं जाऊ दे, वायफळ खर्च न करता पैसे तरी हिने कारणी लावले, पण मूर्ती खोलून पाहिली तरी तिचे दोन भाग झालेले होते आणि म्हटलं जाऊ दे आता तुटली आहे ती.
माझ्या मागं खंडोबाचं मंदिर आहे आणि आता मी खंडोबाच्या मंदिरामध्ये साफसफाई करण्याकरता आलेले आहे. साफसफाई करायला माझ्या आधीच आलेले आहेत, मला थोडासा लेट झाला. झाली की नाही साफसफाई? मला काही ठेवलं का नाही साफसफाई करायला? लई आहे का? घसरणार नाही ना? हो, निरमा नाही टाकून ठेवला नाही तर घसरू टाकलेला आहे का?
याला बाहेर काढायचा त्याच्यावर राजीनामा पडला. हे पुढं राहील.
आतमधलं झालं का सगळं? आता बाहेरच राहिलं काय?
तर बाहेर.
मंदिर
ते ना पाणी चौकात माणूस लई असं मोकळं नाही ना, मोकळं असलं माणूस सात आठ दहा बादल्या टाकल्या रोजच्या रोज नाही का, आठ दिवसाला का होईना होतंय.
जड आहे. आणि दहा दिवसाला काय, आठ दिवसाला काय?
आठ झाली का पळायची करते. होय.
हा.
आज लय हातपाय आता नंबर होय.
हम्म आले दापाटे कसे झाले स्वभाव अक्कल विचारते ना.
चांगले झाले. चांगले झाले.
नाही, मी जिरी मिरच्या आणि मीठ हे वाटलं होतं.
लसूण नाही तरी चांगले झाले.
हा ना, कोथिंबीर असले अजून भारी झाले असते.
दे त्यांना तिकडे.
अरे भारी झाले दापाटे.
सोन्याला बोला, सोन्याला.
हा.
सोन्याला बोला ना. सोन्याला बोला ना.
ते जेवला असं.
पण एखादं खाईल ना. अरे ना त्यांचा आपला.
आमच्या गुरुबाईंनी गरम गरम धापाटे केलेले आहेत. आम्हाला मंदिर धुण्याकरता बोलावलं, आम्हाला लावलं मंदिर धुवायला आणि ह्या बसले धापाटे घरी. हा.
आमच्या ज्या गुरवबाई आहेत त्यांनी आधीच नियोजन केलं होतं की आपण मंदिर साफसफाई केली की जेवण पण मंदिरामध्येच बनवू. म्हटलं जाऊ द्या, तुमच्या याच्यावर होईन, आम्हाला पण का होईना तुमच्या हातचं आयतं तरी खायला भेटन एक दिवसातून. मग आम्ही सर्वांनी मिळून मंदिर साफ केलं. माझी अशी जर्नी पाहण्याकरता आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.